म्हणजे भावकीचा वाद काय नवीन नाही, अगदी सर्वपरिचित आहे, जगाला माहिती आहे भावकीचा वाद असतो. आणि ह्या काही नवीन नाही की ती महाभारतापासून आहे. अगदी कौरव पांडवांचं युद्धसुद्धा आपल्याला सर्व परिचित आहे, ग्रंथ आपण माहिती आहे, आपण टीव्हीला पाहिला आहे. आणि त्यातली एक पार्टी म्हणते, कितीतरी आपण ऐकतो की भांडण नको म्हणून मी समजवायला गेलो, मी मिटवायला गेलो आणि भांडण सुरू झालं. तसंच कौरव पांडवांचं सुद्धा पांडवांना जो हिस्सा द्यायचा होता ते कौरव देणार नाही म्हणले आणि मग पांडवांना वाद नको, युद्ध नको म्हणून कृष्णाला पाठवलं होतं की श्रीकृष्ण गेले ते मिटवायला. तर दुर्योधनाने सांगितलं की सुईच्या टोकावर मावल एवढंसुद्धा मी एवढीसुद्धा माती देणार नाही पांडवांना. आणि मग महाभारत पेटलं. महाभारत कसं झालं आपल्या सर्वांना माहीतच आहे. म्हणजे हा भावकीचा वाद अगदी महाभारतापासून आला आहे. ते आता आपण याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी त्या भावकीच्या वादात, जमिनीच्या वादात भावाने भावाचा खून केला, भावकीत खून झाला, मारामाऱ्या झाल्या, हाफ मर्डर झालं, पोलीस स्टेशनला आपण रोज पाहतोय. आणि एकच, फक्त एक आणि एकच कारण आहे भावकीच्या वादाचं की ते म्हणजे जमीन, इस्टेट. आणि मग ती कोणीकडे तरी जास्त असते, कोणाकडे तरी कमी असते, कमी आहे तो भांडत असतो, कधी कधी ज्याच्याकडे जास्त आहे तोच भांडत असतो उलटं, असं बी आपण पाहतो. आणि ज्याला त्याला आपापला घास खाऊ द्या ही जी मानवतेचं मूल्य आहे ते काही सर्वांना पटत नाही. कारण ह्याच्या पाठीमागे एक मोठं कारण आहे की स्वार्थ. काही माणसं जास्त स्वार्थी असतात, त्यांना जास्त पाहिजे असतं, भावाचं, बहिणीचं, गावाचं, देवाचं, सर्वच त्यांना पाहिजे असतं. अशी काही वृत्तीची माणसं असतात. अशी एक घटना घडली Pandharpur तालुक्यातल्या गुरसाळे गावामध्ये. आषाढी वारी दिवशी, अगदी एकादशी दिवशीच, म्हणजे Pandharpur तालुक्यामध्ये महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून 10, 20, 25 लाख भाविक तिथे येतात. आणि ते येत असतानाच त्या Pandharpur तालुक्यात मात्र तिथं भावभावकीचा वाद झाला आणि त्या वादात एक जण जीवानिशी गेला. गुरसाळे गाव बऱ्याच जणांना परिचित असेल, Pandharpurच्या जवळ गाव आहे ते. आणि त्या गावामध्ये देशमुख घराणं आहे एक चांगलं नामांकित देशमुख घराणं. आता आडनाव पाहिलं की प्रत्येकाला वाटतं हे नामांकित घराणं आहे, उच्च घराणे वाटतात. परंतु ह्या घराण्यामध्ये जमिनीचा वाद होता. त्यात गणेश देशमुख, त्याची बहीण सांगते की बाबा आम्ही ते सारं वाद नको म्हणून सोनं नाणं जमीन सारं सोडलं होतं, परंतु राहतं घर तेवढी तरी आमच्या नावावर करून द्यावं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याचा तो वाद होता चुलत्याबरोबर, चुलत भावांबरोबर. त्यात जयसिंग देशमुख, प्रवीण देशमुख, रोहित देशमुख आणि औदुंबर देशमुख यांनी गणेश देशमुख यांना मिटवायचे म्हणून बोलून घेतलं आणि तिथं सांगितलं की तुला राहत्या घराची जागा आम्ही देणार नाही. ह्या जागा देणार नाही म्हणल्यावर गणेश देशमुख यांना फार त्याच्या आधी काही थोडीशी वाद बाचाबाची झाली असेल, परंतु ही देणार नाही म्हणल्यानंतर तो म्हणतो मी एवढं सोडलं सारं तरी राहत्या घराचं सुद्धा जर मला तुम्ही देत नसाल तर हा माझ्यावर भरपूर अन्याय होतोय. आणि म्हणून त्या आणि काही लढावं तर ते त्यांचं नॅट जास्त आहे म्हणून आपलं ऐकणार नाहीत. आणि मग काय करायचं म्हणून शेवटी स्वतःच्या जीवावर वैतागून तिथंच ट्रॅक्टरला डिझेलचा कॅन आणलेला होता, डिझेल आणलं, त्यांनी स्वतःच्या अंगावर ओतून घेतलं आणि ते पेटवून घेतलं. पेटवून घेतल्यावर विशेष म्हणजे त्यानं रागात आयुष्य संपवायचं, जगायलाच नको म्हणून त्यांनी ते रागात पेटवून घेतलं. पेटवून घेतल्यावर ह्या चुलते आणि पुतण्यांनी, चुलत भावांनी त्याला विझवायचा सुद्धा प्रयत्न केला नाही. उलट तो 60-70% भाजल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट केलं. विशेष म्हणजे Pandharpurातली यात्रा असल्यामुळं, आषाढी वारी असल्यामुळं लवकर यांची उपचारासाठी गाडी पण पोचू शकली नाही हॉस्पिटलला. काय दुर्दैव असतं बघा, ज्या पांडुरंगासाठी लोक लाखो भाविक जातात त्याच भाविकांच्या गर्दीत ह्याचा जीव जात असताना त्याला लवकर हॉस्पिटलमध्ये गाडी, ॲम्ब्युलन्स पोचली नाही आणि ह्या बाकीच्या भावकीने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. उलट माणूस जळाल्यानंतर काही लगेच मरत नाही, त्याच्यामुळे त्यानं त्याच्या बहिणीला, त्याच्या आईला जे काही जबाब दिले की बाबा मला औदुंबरनी ढकलून दिलं, कोणी काठीने उगारलं, कोणी लात घातली, पेटलेलं असताना सुद्धा त्यांना ते जबाब दिलेत. असं सांगतायत की उलट त्यांनी मारायचा प्रयत्न केला. आणि विषय होता फक्त 4 गुंठ्याचा. 4 गुंठ्याच्या वादासाठी भावकीतला माणूस जीवानिशी गेला, यांनी वाचवायचाही प्रयत्न केला नाही. परंतु आता यांच्यावर सुद्धा पोलीस कारवाई झाली आहे, यांनाही अटक झाली आहे. परंतु यातून आपण काय बोध घ्यायचा, ती महाभारतापासून जमिनीचा वाद, आज भावभावकीचा वाद, 80% वाद कोर्टामध्ये भावभावकीचेच आहेत, भावासंघ किंवा भावकी संघ, दुसऱ्या संघ वादाचा फारसा प्रयत्न येत नाही. आणि म्हणून हे वाद केवळ इस्टेटीसाठी होतात. मग आता ह्यातून आपण काय शिकायचं, तर कमीत कमी आपलीच माणसं, साधं गणित आहे, आपलीच माणसं आपण जीवानिशी घालवतो आणि पोलीस स्टेशनला, कोर्टामध्ये जिथं आपलं कुणीच लागत नाही त्यांची मात्र घरं भरतो आणि आपल्या माणसाला एक गुंठा पण आपण सोडत नाही, तिथं मात्र कितीतरी गुंठ्याचे पैसे आपण बाहेर वादाला घालवतो. हे शिकण्याजोगं आहे. पाहत राहा New Maharashtra Express News.